तर हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळेजण? बरे असाल? मी पण मस्त मजेत आहे आणि बरी आहे. Manisha kurve या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि मी आता करत आहे स्वयंपाक. आता स्वयंपाक करत असताना मला पाहिजे आहे कढीपत्ता आणि त्याच्यासाठी मी आलेली आहे आपल्या बगीच्यामध्ये. तर आमचा बगीचा तुम्ही तर बघत असाल, जे माझे डेली व्लॉग बघतात ते तर नक्कीच आमचा बगीचा बघितले असतील. बघा, हा कढीपत्त्याचा छोटूसा आमच्या इथे झाड आहे मस्त लावलेला. आमचा इथं गदूबाळ पण आलेला आहे बघा. हाय कर यश, हाय हाय. अरे बापरे, बघा त्याला कढीपत्त्याचं झाड माहिती आहे माझ्या अयांशला. हाय म्हणून सांगतो. मस्त बॉल घेऊन आलेला आहे. आणि इथे बघा मिरचीचं झाड आहे, मस्त छान मिरच्या लागलेल्या आहेत का मला पण नाही माहिती आहे. बघा किती घाण पाणी आहे आणि त्या घाण पाण्यामध्ये अयांश बॉल टाकत आहे. छी गंदा. आणि हा बघा फुलांचं झाड मस्त, शंकर भगवानला जे फुलं चढवतात त्याचं झाड आहे मस्त छान. इथे जास्वंदाचं झाड आहे. आणि कढीपत्ता कशासाठी नेत आहे, आज मी करत आहे मुगाच्या डाळीचा वरण मस्त आणि काटवलची भाजी. आणि त्याच काटवलला आपण म्हणतो खेकसी, मस्त छान. आणि कालचा व्हिडिओ ज्यांनी बघितले नसाल तर प्लीज ते जाऊन बघा, खूप छान व्हिडिओ आहे. माझा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे त्याचा व्हिडिओ आहे. आणि आजचा व्हिडिओ काहीतरी खास होणार आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. झाडं तर आमच्या घरी खूप सारे आहेत, पण मी साकोलीवरनं पण काही काही झाडं आणलेले होते. त्याच्यामधला एक छोटासा असा म्हणजे गमल्यातच लावणारा एक झाड होता, तो म्हणजे जास्वंदाचा. तर बघा किती छान जास्वंदाला फुलं आला आहे. बघा बघा डबल जास्वंदवाला आहे. बघा कशामध्ये लावलेला आहे, हा कुंडीमध्ये, एका छोट्याशा कुंडीमध्ये लावलेला आहे. पण बघा किती सारे फ्लावर्स आलेले आहे. अयांशच्या गेलेला आहे इकडे बॉल, <laughs> तर तो काढायचा प्रयत्न करत असेल. कुठे गेला आहे बॉल? अच्छा इथे आहे. काढून देते ना मम्माला, म्हण ना बेटू काढून दे मम्मा, आहे घे. चला, तो जाण बुजून बॉल टाकतो तिकडे आणि काढून मागतो. चला आता अंदर जायचे आहे, चला तिकडे, चला चला. बघा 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 त्याची मस्ती बघा, जाणून बॉल टाकतो. तिकडे नाही जायचं बेटा, तिकडे गंध असते, ये पटकन ये अयांशू ये. अयांशला बघा आता मेंढूक दिसलाय तर त्याच्या मागे धावत आहे. बघा हा छोटासा दिसत असेल तुम्हाला, हा बघा हा. वी पकडते बे दादा, <laughs> पकडते का तू? तुला भीती नाही वाटत का? हा गदू, छोटे छोटेसे पिल्ले निघाले मस्त भेपकीचे. बघा हा छोटासा बाळ झाला. जसा जसा मेंढक चालला तसा तसा हा पण चालला त्याच्या मागे मागे. बघा <laughs> ऐ पकडू नाही दादू, छी असते.
कसं कुदते बेटा तू, कसं कुदते? अच्छा, इकडे कुदून दाखव माझ्याकडे अयांश. कसं कुदते मेंढक, कसं कुदते मेंढक? अच्छा हां, बघा अयांश पण मेंढक बनला. आणि हो फ्रेंड्स, एवढं चांगले आता मी व्हिडिओ बनवत आहे, कारण आता माझं बाळ झोपून आहे म्हणून निवांत मस्त असा मला वेळ मिळाला. नाही तर एवढा त्रास देते रे बाबा बा, काही सांगू शकत नाही. एक मिनटासाठी काही सुख नाही, चैन नाही, काही नाही. मस्त सकाळी उठते म्हणते लवकर स्वयंपाक वगैरे करून घेते, मस्त लवकर व्हिडिओ बनवायला मिळेल. पण कशाला मिळते, दादू उठला की त्याचा नाश्ता करा, त्याचं जेवण करा, त्याला आंघोळ घाला, तीनदा सू करेल, तीनदा शी करेल, त्याच्यामध्येच मम्मीची लाईफ चाललेली आहे असं वाटत आहे. सगळ्या मॉम्सची लाईफ अशीच आहे, पण कोणालाही वाटते अरे घरी राहते काय करते, पण एका बाळाला पूर्ण दिवसभर सांभाळून बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की काय काय करतात बा म्हणून एक आई म्हणून. हो का नाही? तुम्ही जे मम्मी लोकं बघत असतील ते प्लीज मला कमेंट करून सांगा, तुमचे पण मुलं बाळं असेच आहेत का का? भाजी कापायला बसली त्याला भाजी पाहिजे राहते, मी पाणी प्यायला बसली पाणी पाहिजे राहते, मी कणिक भिजवायला बसली त्याला कणिक चुरायची राहते. जे करायचं आहे मी करते, पण त्यालाच करायचं राहते, असा आगाऊ झालेला आहे. आणि आता तर एवढा मोजर झालेला आहे का किचनमध्ये मी असली तर तीनदा ड्रॉवर खोलेल, तीनदा लावते, तीनदा ड्रॉवर खोलते, तीनदा लावते. मी एक ड्रॉवर बंद करते किचनचा, तो दुसरा खोलून ठेवते, तिसरा लावते तर चौथा खोलून ठेवते. एवढा बदमाश झालेला आहे आमच्या अयांश. आणि ड्रॉवरमध्ये असतात भांडे, तर ते त्याला खेळायचं असते. त्याला कितीही महागाचे खेळणे घेऊन द्या, छान गाडी घेऊन द्या, छान काही घेऊन द्या, अहं त्याला आपले खेळणे खेळायचे नाही आहे. किचनमधले भांडे येऊन फेकणार आणि मम्माचे कामं वाढवणार. आज तर आज नाही केव्हा काल काल मला बा म्हणजे काल त्यांनी कप फोडलेला आहे मोठावाला, ज्याच्यामध्ये आपण मस्त दूध वगैरे पितो तोवाला. तर केलं कसं, बाबांनी मला तो कप मस्त याच्यामध्ये दिला होता, वाढदिवसाला गिफ्टमध्ये दिलेला होता, की गरम पाणी टाकलं त्या कपामध्ये तर मॅजिकवाला कप असते की नाही तो माहीत असेल तुम्हाला, तिथे खूप खूप सारे माझे फोटोज वगैरे होते. गरम पाणी टाकलं की मस्त त्या कपामध्ये मस्त फोटोज वगैरे येतात, असं वालं होतं. तर कप ठेवलेला होता खाली, तर त्यांनी पट्ट्याने घेतलं आणि धडकन आपटून दिलं, फुटला. तेवढा महागाचा कप गेला, दोनशे अडीचशे रुपयाशिवाय तो कप काही बनत नाही. आणि पैशाची तर सोडा, पण एक आठवण होती की माझ्या सासरीबुवांनी मला तो कप दिला, पण या बदमाशनी सगळं फोडून ठेवून दिलं आहे. असं बदमाश आहे, खूप मस्ती करते दिवसेंदिवस. तर बापरे, इतकं जिद्दी होत चाललं आमचं अयांश की खूप जास्त. तुम्ही त्याचे नटखट व्हिडिओ बघत जा, त्याचा पण यूट्यूब चॅनल आहे अयांश डी सेवन म्हणून, तर तुम्ही बघत असाल तर प्लीज त्याचा पण व्हिडिओ बघा. तर फ्रेंड्स, सर्वांचं जेवण वगैरे झालेलं असेल, माझं पण झालेलं आहे मस्त. आणि आता मी मस्त निवांत आहे. तर म्हटलं चला, काल आम्ही शॉपिंग करून आणलेलं होतं काही काही सामान, तर ते तुम्हाला दाखवते. आणि आम्ही कशाची शॉपिंग केलेली आहे हे तर तुम्हाला माहिती नाही ना, म्हणून ते पण मी तुम्हाला सांगते. आता येणार आहे गणपती, आता दोन चार दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. मस्त सणच सण आहे, इतकं छान वाटते की खूप जास्त.
तर आता गणपति बाप्पा येणार आहेत ना आमच्या घरी, आम्ही गणपति बाप्पाला घेऊन येतो मस्त छान. तर त्याच्यासाठी यावेळेस मस्त अशी शॉपिंग केली आहे. खूप छान डेकोरेशन करणार आहे मी यावेळेस, मी आपल्या पद्धतीने करणार आहे डेकोरेशन. तर त्याच्या काही काही आम्ही सामान घेऊन आणलेलं आहे आणि ते काय काय सामान आहेत हे तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पण बघायला मिळेल. आणि ज्यांच्याकडे गणपती असते त्यांनी तर नक्की बघायचं, कारण की एकामेकाचा व्हिडिओ बघल्यानेच आपल्याला समजते की आता आपण कसे कसं नवीन नवीन डेकोरेशन करू शकतो, काय करू शकतो. त्या डेकोरेशन करायचं आहे तर सामान तर तुम्हाला बघावंच लागेल ना. तर चला मग माझ्यासोबत व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि हो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर नक्की करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही दुसऱ्यांना पण शेअर करू शकता. शेअर करायला, लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करा सर्वांनी. तर चला, आणि शॉपिंग करून आणलेलं आहोत आम्ही दोन दोन पिशवी. अरे बापरे, या पिशव्यांमध्ये काय आहे हे तर तुम्हाला बघायला आतुरता झालीच असेल की नाही. तर मी तुम्हाला मस्त एक एक सामान काढून दाखवते की काय काय आणलं आहे. सर्वात आधी आपण करणार आहोत डेकोरेशन, त्यासाठी आपल्याला लागणार आहेत पाईप. तर ते पाईप घ्यायला आज आम्ही संध्याकाळी जाणार आहोत, कारण की काल आम्ही दुपारला गेलो होतो शॉपिंग करायला, तर तो दुकान इलेक्ट्रिक्सवाल्याचा तो बंद झालेला होता. कोणते पाईप आहेत कोणते नाही ते तुम्हाला मग दाखवते मी. त्याच्या आधी सर्वात आधी आपण बघूया फ्लावर्स. बघा, हे फुलांचे माळ आहेत मस्त. जे गोंद्याचे फुलं असते की नाही आपण डेकोरेशनसाठी आणतो ते ताजीवाले, ते कधी कधी चिमून जातात, एकच दिवस राहते मग त्याच्यानंतर ते चिमून जातात, तर काही कामाचे राहत नाही. म्हणून बघा हे माळ आणलेली आहे आम्ही गोंद्याच्या फुलांसारखी मस्त. हे बघा, खूप स्वस्तात मस्त शॉपिंग केलेली आहे आम्ही. मस्त बघू शकतात इथे ऑरेंज आणि येलो कलरची माळ आहे मस्त. हे अशी भिंतीला वगैरे लावली अशी वगैरे की खूप छान दिसते. अशी माळ आम्ही पाच घेऊन आणलेले आहे. बघूया भिंतीला लावायचं नाहीतर जे आपल्या कुंड्या असतात की नाही, गोलवाल्या मडके असतात, त्या मडक्यांमध्ये पण आपण हे टाकले आणि जसे मडके राहतात की नाही त्या मडक्यांमध्ये असे टाकले आणि असे बाहेर म्हणजे काढून ठेवलेत असे, तर खूप छान यांचा लुक येतो दिसायला. तर एवढे सुंदर दिसतात ते खूप छान आणि लाईट वेट आहे, बिलकुल हलके आहे, कसे पण ठेवू शकता. आणि एक वेळ घेतले तर आपण वारंवार याचा यूज करू शकतो, म्हणून मी म्हटलं की हे घेऊया म्हणून. तर हे एक सामान झालेलं आहे मस्त. माळ मी सर्वच तुम्हाला दाखवते आम्ही काय काय आणलेलं आहे, लक्षात ठेवा. हे एक माळ झालेली आहे. मग आता त्याच्यानंतर आहे बघा हे रिलेटिंगसारखं आहे बघा, हे रात्रीला खूप जास्त चमकते. याचे याचे पण असे सरळ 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 असे रेषा आहेत. तुम्ही याला कोणता पण आकार देऊ शकता. जे आपले लाइटिंग्स वगैरे असतात त्याच्यामध्ये पण हे गुंडाळून लावले तरी पण लाइटिंगमध्ये इतके छान चमकतात की खूप छान मस्त. तर हा एक सामान झालेला आहे. बरं, आता त्याच्यानंतर आम्ही आणलेलं आहे जे आपण हे करणार आहोत, काय म्हणतात ते, गणपतीच्या डेकोरेशनचा वरचा जो भाग असतो त्याच्यावर हे लावायला बघा.
बघू शकता किती मस्त आहे की नाही. हे पण आहेत, पाच सात पीस आणलेले आहे याचे घेऊन मस्त सिंगल सिंगल आपण लावू शकतो. हे दोन प्रकारचे आणलेले आहेत घेऊन मस्त स्काय ब्लू आणि व्हाईट कलरचे आहेत. इथे मस्त हे वर असं मंडपासारखं आपण टाकूया, त्याच्यावर असं ठेवूया आणि मग इथे गणपती जे राहणार त्याच्यावर हे ठेवूया, तर खूप छान दिसणार आहे. बघा हे एक झालं आहे, ह्या स्काय ब्लू कलरचा आहे मस्त. आणि इथे दिसत असेल की हे व्हाईट कलरचे आणलेले आहे. हे बघा मस्त छान छान सामान आणलेलं आहे. तुम्हाला जर लागत असेल तर तुम्ही मीशोवरून वगैरे पण ऑर्डर करू शकता. आणि काही हे असे ग्रीन वगैरे पण घेऊन आलेले आहोत, पत्ते वगैरे टाकायसाठी तिथे असं डेकोरेशन वगैरे करायसाठी. बघा मस्त छान. कोणाकोणाच्या घरी गणपती राहते तर मला प्लीज कमेंट करून सांगा. खूप सारे आहे. आणि फ्लावर्स वगैरे पण आणलेले आहे मी. जो समोरचा भाग असते की नाही असं म्हण याचा डेकोरेशनचा असं समोरचा भाग असते त्याच्यावर हे असं लावायचे. बघा पिंक कलरचे आहे, हे ऑरेंजमधून वगैरे आहे. बघा येलो दिसत आहे याच्यामध्ये. बघा हे फ्लावर्स पण आहे मस्त छान, हे पण घेऊन आणलेले आहे इतके सारे मस्त भरपूर सारे. जे जे मला दिसले ते ते असं वाटलं की हे पण कामाचे असेल ते पण कामाचे असेल बा, म्हणून खूप काही काही आणलेलं आहे. आणि जो आपला टेबल राहणार आहे त्या टेबलला सजवायसाठी बघा ही अशी वेलसारखी आणलेली आहे घेऊन मस्त छान. खूप लांब आहे, जसं तुकडा आहे तसं करून आपण याला लावू शकतो. आणि हे विचार करू नका की फक्त नका की मनीषा फक्त सामान दाखवत आहे, सामान दाखवत आहे तर त्याचा उपयोग पण कसं करायचं हे मी तुम्हाला उद्या उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कारण की आज पाईप घेऊन आणणार आहोत. पाईप घेऊन आणल्याच्या नंतर कोणत्या टेबलवर ठेवायचं आहे आणि कसं कसं ठेवायचं आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही इथे खूप सारा सामानाचा पसारा होऊन राहील बाबा, काढत पण मस्त आहे. तेवढं झालं. आता त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते की मी नेट कोणते कोणते घेऊन आणलेले आहे. इकडे तुम्ही बाजूला बघू शकाल की मी कोणतावालं म्हणजे डेकोरेशन करणार आहे, त्याच्यासाठी मी एवढं सगळं सामान घेऊन आणलेलं आहे. इथे साईडला फोटो दिसत असेल तसंच मी डेकोरेशन करणार आहे यावेळेसचं. बघा हे ब्लू कलरची नेट पण आणलेली आहे, याच्यावर गोल्डन कलरचे मस्त सितारे दिलेले आहेत मस्त छान. आणि खूप लांब आहे ही, चार मीटर आणलेली आहे मी, कारण की मला असं वालं डेकोरेशन करायचं आहे. असं वर असं पकडून राहणार आणि इथून असं रबर वगैरे लावून असं ठेवणार आहे, मस्त असं खूप छान होणार आहे. तुम्ही प्लीज माझा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि त्याच्यासोबतच कॉम्बिनेशन म्हणून व्हाईटवाली पण तशीच वाली आणलेली आहे मी नेट घेऊन. बघा ही एक नेट आहे, ही फक्त दोनशे रुपयाची झाली आहे आणि ही पण दोनशे रुपयाची झाली आहे कमी प्राईजमधून, कारण की थानातून मी घेऊन आणलेली आहे तर कमी प्राईजमध्ये मला मिळालेले आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला आणखी दाखवते, आमच्या घरी आता हे एवढं सगळं सामान ते मी घेऊन आणलेले आहे आणि काही सामान आमच्या घरी पण होतं, तर त्या काही सामानांमध्ये बघू आता इथून काय निघते. इथे पण माळाच आहेत वाटते जुन्यावाल्या, हे पण आपण डेकोरेशनमध्ये यूज करू शकतो. मस्त छान बघा, यांना पण आपलं दार वगैरे आहे तिथे अशा प्रकारे वगैरे लावू शकतो, तसे वगैरे छान वाटेल मस्त. असं अशी वाली डिझाईन असते ना, तुम्हाला तर माहीतच असेल, तसं वाला लावूया मस्त. इथे एवढे एवढे सारे पिशव्यामध्ये खूप खूप सारं काही काही सामान आहे मस्त, तर तुम्ही कमेंट करून. आणि हा बघा कापड मी ठेव आणलेला आहे घेऊन, हा आहे तीन मीटर कापड आहे. आणि हा आहे कशासाठी, जो टेबल असतो आपल्यावर ज्याच्यावर आपण गणपती बाप्पाला ठेवणार आहोत तो टेबलवर हातरायसाठी आहे. मस्त छान असं गोल्डन कलरचा घेऊन आणलेला आहे कापड, बघू शकतात खूप मस्त आहे. माझी शॉपिंग तर हजार दोन हजारपर्यंत गेलेली आहे. तुम्ही शॉपिंग केलीत का, तुमच्या इकडे गणपती बाप्पा आलेत का, हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि उद्या तर मी व्हिडिओ याच्या करून दाखवणारच पूर्ण की माई डेकोरेशन वगैरे कसं करते, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण तुम्ही बघितलेच आहात. आता दोन दिवसाच्या नंतर गौरी येणार आहे, कोणी कोणी गौरी वगैरे टाकली हे पण मला कमेंट करून सांगा. आणि गणपती बाप्पाच्या सीझनमध्ये जेवढेही नऊ दिवस असतील त्या नऊही दिवसामध्ये मी तुम्हाला मस्त मस्त प्रकारचे मोदक करून दाखवणार आहे. नवीन नवीन उकडीचे, तळलेले आणि खोबऱ्याचे वगैरे सगळे रेसिपी मी बघून ठेवलेली आहे आणि तयार पण आहे. आणि मी तुम्हाला मस्त अशी छान छान प्रकारचे मोदकची रेसिपी सांगणार आहे, तर तुम्ही माझे व्हिडिओ तेव्हा पण बघा, आता पण बघा. आणि आता प्रोग्राम असला म्हणजे एवढी धांदल होते की खूप जास्त गणपती येणार, गणपतीची सजावट राहणार, गणपतीचे नवई दिवसाचे मोदक राहणार आहेत. नवई दिवस आपल्याला सकाळी रोज उठून मस्त फुलं तोडून त्याची हार वगैरे ओवा लागेल आणि नैवेद्य देवा द्यावा लागेल मस्त छान असं स भात भाजी पोळी वरण कढी सगळं काही सकाळी करावं लागते मस्त, कारण की आरती करावं लागतं, नैवेद्य द्यावं लागतं आणि मोदक तर एकवीस मोदकही द्यावं लागतात मस्त छान असं. आणि तर नवई दिवस एवढे चांगले जातात आमचे की खूप जास्त. मागल्या वर्षीपासूनच इथे म्हणजे मी गणपतीची म्हणजे सेवा करत आहे. आता मी जेव्हा माहेरी होती तेव्हा आमच्या इकडे गणपती वगैरे काहीही नव्हतं तिकडे, कारण की तिथं महानुभाव पंथाचं असं धर्म आहे म्हणून तिथे काहीही नव्हतं, फक्त कृष्णाचीच म्हणजे पूजा करतात आमच्या माहेरी. तर यावेळेस कृष्णामध्ये मी तिथे होती आपल्या माहेरी, तुम्ही व्हिडिओत वगैरे तर बघितलेच असेल, मी तर राधा बनलेली होती. आणि ज्यांनी कोणी तो व्हिडिओ नसतील बघितलं तर ते प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकतात, खूप छान झालेला आहे. आणि हो फ्रेंड्स, तुम्ही सामान वगैरे तर सगळं बघितलेच असाल, तर चला मी आता तुम्हाला माझ्या हॉलमध्ये घेऊन जाते. तर बघा हा आमचं असं मोठा असा हॉल आहे मस्त छान, वरचं टेरे म्हणजे वरचं आहे तर आमची गणपतीची जागा ही आहे. हा बोर्ड आहे की नाही, इथे ही खुली जागा आहे. इथे आम्ही गणपती बसवतो मस्त छान ह्या दोन खिडक्यांच्या मधामध्ये, कारण की ते बोर्ड वगैरे आहे, छान लाईटिंग वगैरे लावायलाही जमते मस्त. आणि याच्या टेबल मी तुम्हाला दाखवते. याच्या टेबल इथे ठेवलेला आहे, जरा आम्ही तो यूजमध्ये आणत आहोत आता मस्त. हा बघू शकतात, इथे हा वाला टेबल आहे. इथे गणपती बाप्पाला आम्ही बसवणार आहोत. आता सध्या इथे काम म्हणजे कामाचे म्हणजे बॅग वगैरे हे ते ठेवलेले आहेत मस्त छान. ती वाली बघा जागा, त्या जागेमध्ये आम्ही गणपती बाप्पाला मस्त बसवणार आहोत. मागच्या वर्षीच हा कंप्लीट झालेला आहे, तर इथेच आम्ही मागच्या वर्षी गणपती बाप्पाला बसवलेलं होतं मस्त छान. कोणी पण आले, किती पण लोकं आले तरी पण इथे बसू शकतात. बघा इथे कार्पेट वगैरे पण मस्त छान ठेवलेले आहे. इथे एक सोफा आहे आमच्या जुनावाला, टेबल आहे मस्त. इकडे वर जायसाठी पायऱ्या वगैरे पण आहेत मस्त. इथे एक बेड पण आहे, कोणी पण आले तर इथे राहू शकते वगैरे. इथून एंट्री गेट वगैरे पण आहे. तर अशा प्रकारे आमची गणपती बाप्पाची मस्त तयारी सुरू आहे. यांनाच आज मी मस्त काही काही सामान अजून लागणार आहे तो पण सांगणार आहे, आणि मी बाबाला पण काही काही सामान आहे तो आणायला लावणार आहे मस्त छान. तर मस्त धम्माल होणार आहे यावेळेसच्या गणपतीमध्ये. तर तुम्ही माझे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओ कसे वाटतात हे पण काही काही कमेंट करत राहा मला. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. खात राहा, मस्त राहा.